फार्मर युनिक ID काढण्यासाठी अनेक शेतकरी सध्या ॲग्रीस्टॅक या पोर्टलवर नोंदणी करत आहेत. याच पोर्टलवर नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांना या पोर्टलवर दिलेला आपला मोबाईल नंबर कसा बदलायचा, याची नोंदणी करत असताना एकच गट समाविष्ट केला असल्यास दुसरा गट समाविष्ट कसा करायचा, असे अनेक प्रकारचे प्रश्न होते. परंतु यावर दुरुस्तीचा पर्याय देण्यात आलेला नव्हता. अखेर या पोर्टलवर आता शेतकऱ्यांना स्वतःचा मोबाईल नंबरसह इतर माहिती अपडेट करता येणार आहे, म्हणजे दुरुस्तीची सोय करण्यात आलेली आहे. तर नोंदणीची स्थिती कशी पाहायची बघा. तर सर्वप्रथम ॲग्रीस्टॅकच्या स्क्रीनवर दिलेल्या वेबसाईटवर यायचे आहे. या पोर्टलवर आल्यानंतर dashboard, check enrolment status, log in with CSC अशा प्रकारचे पर्याय दाखवण्यात आलेले आहेत. याचबरोबर फार्मर लॉग इनसाठी देखील पर्याय दिसून येईल. यात फार्मरवर क्लिक करून मोबाईल नंबर OTP किंवा मोबाईल नंबर पासवर्डनुसार लॉग इन करू शकता. लॉग इन केल्यानंतर शेतकऱ्यांनी नोंदणी केलेली माहिती दिसून येईल. यात आपले नाव, पत्ता, वय अशी सर्व माहिती दाखवली जाईल. याच ठिकाणी चेक एनरोलमेंट स्टेटस नावाचा एक पर्याय दिसून येईल. यानुसार आपल्या नोंदणीची सध्याची स्थिती काय आहे हे लक्षात येईल. यामध्ये आपल्याला जर एनरोलमेंट ID आलेला असेल किंवा सेंट्रल ID आला असेल तर तो आपल्याला दाखवला जाईल. तर माहिती कशी अपडेट करायची? तर अपडेट माय इन्फॉर्मेशन असा पर्याय दाखवला जाईल. त्यावर क्लिक करून सर्वप्रथम आपल्या केवायसीच्या डिटेल्समध्ये मोबाईल नंबर बदलू शकतो. यासाठी जुन्या मोबाईल नंबरवर एक OTP येईल, तो OTP टाकून तो नंबर व्हेरीफाय करायचा आहे. नवीन जो नंबर द्यायचा आहे तो नवीन नंबर टाकून त्यावर देखील एक OTP पाठवला जाईल, तो OTP पुन्हा प्रविष्ट करायचा आहे. हे OTP verify केल्यानंतर यामध्ये नवीन नंबर आपण समाविष्ट करू शकतो. यानंतर आपल्याला जमिनीच्या संदर्भात काही अतिरिक्त माहिती समाविष्ट करायची असल्यास ती देखील करता येणार आहे. यासाठी the new land या पर्यायावर क्लिक करायचे आहे. यावर जमिनी संदर्भातील माहिती भरू शकता. सद्यस्थितीत केवळ नवीन जमीन समाविष्ट करणे आणि जमिनीची माहिती दुरुस्त करणे हे दोन्ही पर्याय आपल्याला अपडेट माय इन्फॉर्मेशन अंतर्गत करता येणार आहेत. या व्यतिरिक्त आपल्याला केवायसीमध्ये काही बदल करायचे असेल ते सुद्धा आपल्याला या पर्यायामध्ये दाखवले जात आहे. तर अशा रीतीने फार्मर आयडीमध्ये ऑनलाईन दुरुस्ती करता येते.